मित्रांनो, बिबट्याच्या दहशतीनं संपूर्ण Maharashtra हादरून गेलाय. गाव असो किंवा शहर, कोणत्याही भागात आता बिबट्या दिसतोय. माणसांवर जीवघेणा हल्ला करतोय. राज्य शासनानं त्याची गंभीर दखल घेऊन काही उपाययोजना सुरू केल्यात, पण त्यात अनेक मर्यादा आहेत. त्या कशामुळं हे तर आपण पाहूच, पण मुळात जंगलातला हा बिबट्या माणसांच्या घरापर्यंत का आला याचं उत्तर शोधलं तर बिबट्या यापुढं माणसांच्या वस्त्यांजवळच राहील आणि त्याचे हल्ले पूर्णपणे थांबणार नाहीत हेच सध्या तरी दिसतंय. हे असं कशामुळं झालं याचाच आढावा आपण या व्हिडिओत घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Batamichi Story खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बिबट्याच्या दहशतीत आपण नेमकं काय करायचं याचंही उत्तर आपण वन विभाग आणि अभ्यासकांच्या मतानुसार देणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, बिबट्या आपल्या घरापर्यंत का आला याचं सुरुवातीला थोडक्यात उत्तर देऊ, पण त्यासाठी बिबट्या आणि माणसातला हा संघर्ष कधी आणि कुठून वाढला हे जाणून घेणंही महत्त्वाचं आहे. साधारणतः पंचवीस वर्षापूर्वी पुणे जिल्ह्यातल्या जुन्नर भागात पहिल्यांदा बिबट्याचा प्रश्न पुढे आला. जंगलातले बिबटे माणसांच्या वस्त्यांकडे येऊ लागले. त्यांनी अनेकांचा जीव घेतला, पाळीव प्राणीही मारली. तिथून ही समस्या ठळकपणे पुढे आली. जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर आणि त्यालगतच्या भागात आजही बिबट्याची दहशत आहे. पण ही दहशत आता कोकणपासून विदर्भापर्यंत म्हणजे संपूर्ण Maharashtra त पोहोचली आहे. मुळात अनेक भागात माणसानं जंगलाचा ताबा घेऊन सिमेंटची जंगलं उभी केलीत. म्हणजे आपणच या प्राण्यांच्या घरात गेलोय हे काही प्रमाणात खरं आहे, पण अनेक पिढ्यांपासून माणूसच राहत असलेल्या भागातही बिबट्या येतोय, त्यामुळेच त्याचा धोका वाढलाय. बिबट्या जंगल सोडून माणसांच्या वस्त्यांजवळ का आला याचं उत्तर बिबट्याच्या स्वभावात आहे. वाघासारखे जंगली प्राणी जंगलाशिवाय दुसऱ्या ठिकाणी स्वतःला जुळवून घेत नाहीत, पण बिबट्या त्याला अपवाद आहे. जंगलात प्रजननासाठी सुरक्षित निवारा, आवडीचं भक्ष्य आणि पाणी असतं, त्यामुळं तिथंच जंगली प्राण्यांच्या पिढ्या वाढल्या. पण निवारा आणि भक्ष्य बदललं तरी बिबट्या स्वतःला जगवू शकतो. त्यातूनच बिबट्या जंगलातून मानवी वस्त्यांजवळ आणि तिथून तो थेट आपल्या दारापर्यंत आला. अशा या बिबट्यानं माणसांच्या वस्त्यांचाच निवारा का निवडला असेल हे आपण आता पाहू. त्यातूनच बिबट्यांचे हल्ले पूर्णपणे का रोखता येणार नाहीत याचंही उत्तर मिळेल. मित्रांनो, Maharashtra त सिंचनाचे प्रकल्प वाढल्याने ऊसासारखी पिकं वाढली. केळी, द्राक्ष, डाळिंब, मोसंबी अशी बागायतही वाढली. ही पिकं जास्त काळ शेतात राहतात. मानवी वस्तीजवळ हाच सुरक्षित निवारा बिबट्यांना मिळाला. तिथं शेतीचं पाणी त्याला मिळालं आणि जवळच्या वस्तीमधल्या पाळीव प्राण्यामुळे त्याचा भक्ष्याचा प्रश्नही मिटला.
जंगलात मोठ्या कष्टानं धाडशी शिकार करावी लागते, पण कमी कष्टाची चोरटी शिकार त्याला मिळू लागली. त्यामुळं मनुष्यवस्तीत शेळी, मेंढी, कोंबड्या, डुक्कर आणि कुत्र्याची शिकार तो करू लागलाय. काही मिळत नाही तर बेडूक, उंदीर आणि घुशी खाऊनही तो आता भूक भागवू शकतो. गेल्या अनेक वर्षात त्याच्यात हा बदल झालाय. बिबट्याची नवी पिढी ऊसाच्या शेतात किंवा फळबागांमध्ये जन्माला आली आहे. त्यामुळं या पिढीला जंगल माहीतच नाही. उदाहरणच द्यायचं झाल्यास खेड्यातून आलेल्या आईवडिलांची मुलं शहरात जन्मली आणि तिथंच वाढली असतील तर ती परत खेड्याकडं जाणं कठीण असतं. तसंच बिबट्याचं झालंय. बिबट्या माणसांजवळच स्थिरावलाय. पिंजरा लावून त्याला पकडलं आणि जंगलात सोडलं तरी तो पुन्हा मांजरीसारखा मूळ जागीच येतो. त्यातूनच त्याचा धोका आणि हल्लेही वाढलेत. पण एक लक्षात घ्या, माणसांवर हल्ला करणं ही बिबट्याची प्राथमिकता नसते. आपल्या आजूबाजूचे प्राणी त्याचं लक्ष आहे. धोका वाटल्यास तो माणसांवर हल्ला करतो. बिबट्या दिसला की अनेक जण लाठ्या काठ्या घेऊन त्याच्या मागे धावतात. तो भेदरतो आणि हल्ला करतो. हे मीही पाहिले. त्यामुळेच बिबट्या दिसला तर वन विभागाला माहिती द्या, त्यातल्या तज्ज्ञ लोकांनाच कार्यवाही करू द्या. पण धोका नसतानाही बिबट्याकडून लहान मुलांवर सातत्यानं होणारे हल्ले अत्यंत गंभीर आहेत. त्याचं कारणही थोडक्यात सांगतो. बिबट्या शक्यतो त्याच्या उंचीपर्यंतच्या गोष्टींवरच हल्ला करतो. त्यात प्राणी तर असतातच, पण गंभीर म्हणजे लहान मुलेही त्यात असू शकतात. त्यातूनच आजवर बिबट्याचे माणसांवरचे सर्वाधिक हल्ले लहान मुलांवर झाले. त्यामुळं बिबट्याचा वावर असलेल्या भागात मुलांना एकटं सोडू नका. शाळेत जाताना मुलांना समूहानं आणि मोठमोठ्याने गप्पा मारत पाठवा. शेतात किंवा अंगणात खाली बसून काम करतानाही दक्षता घ्या, कारण दबा धरून बसलेला बिबट्यासाठी खाली बसलेला व्यक्ती कमी उंचीचाच प्राणी असतो. वन खात्याच्या सूचनांचे पालन करा. मित्रांनो, बिबट्याच्या हल्ल्यात लोकांचा जीव जातोय. अशा वेळी माणूस जगवायचा का बिबटे असा प्रश्न पडणं साहजिकच आहे. त्यामुळं राज्य शासनानं त्याची गंभीर दखल घेतली आहे. बिबट्याचं निर्बीजीकरण म्हणजे नसबंदी करणं आणि त्यांना पकडून निवारा केंद्रात ठेवण्यासाठी केंद्रांची संख्या वाढवण्याच्या हालचाली सुरू केल्यात. बिबट्याचा हल्ला राज्य आपत्ती म्हणूनही घोषित करण्याची तयारी सुरू झाली आहे. हे योग्य पाऊल असलं तरी बिबट्याचे हल्ले पूर्णपणे थांबण्यात अडचणी आहेत. मुळात सरसकट नसबंदी करता येणार नाही. दुसरं म्हणजे बिबट्यांची संख्या पाहता निवारा केंद्र कितपत पुरेसे ठरतील हाही प्रश्न आहे. आणि मुख्य म्हणजे बिबट्या हा प्राणी वाघाप्रमाणे वन्यजीव संरक्षण कायद्याच्या पहिल्या यादीत असल्यानं त्याला संरक्षण आहे. त्यामुळंच त्याच्या दहशतीला रोखण्यात मोठ्या अडचणी आहेत. पण माणसांचे जीव वाचवायचे असतील तर शासनाला कठोर निर्णय घ्यावेच लागतील. नवा विषय घेऊन पुन्हा एकदा भेटूयात. धन्यवाद.